आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा येथील भील समाज विकास मंच बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे विश्व आदिवासी दिनाच्या निमित्तानं तेरा ऑगस्ट रोजी परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले. तत्पूर्वी बंगला भिलाटी वरपाडे रोड शिंदखेडा येथून परिवर्तन सांस्कृतिक आदिवासी संस्कृतीच्या देखाव्याची भव्य दिव्य शोभायात्रा शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. सदर शोभायात्रेमध्ये शिंदखेडा तालुक्यासह खानदेशातील हजारोंच्या संख्येनं आदिवासी समाज एकवटला. आमू अख्खा एक सत अशा जयघोषांनी शहर दणाणले. सकाळी दहा वाजता सांस्कृतिक शोभायात्रा आदिवासी समाजाचं दैवत वीर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन माजी सभापती प्राध्यापक सुरेश देसले, माजी प्रथम नगराध्यक्षा बानुबाई भील, सुनील चौधरी, दीपकदादा अहिरे, राजेश मालचे, अशोक सोनवणे, जीभाऊ फुले यांसह प्रमुख मान्यवरांनी केले. त्यानंतर पारंपरिक सहवाद्यात शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील बिजासनी मंगल कार्यालयात समारोप केला. दुसऱ्या सत्रात परिवर्तन सभा घेण्यात आली. सभेचे संस्थापक खजिनदार राजेश आनंदा मालचे अध्यक्षस्थानी होते. महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून सभेला सुरुवात झाली. प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष दीपकदादा अहिरे यांनी केले. सभेला आदिवासी समाज चळवळीचे नेते संस्थापक अध्यक्ष दीपकदादा अहिरे, रोशन गावित, जमन ठाकरे, अर्जुन सोनवणे, राहुल माणिक, राज साळवे, देविदास मोरे, सकाराम ठाकरेंसह नेत्यांनी जल, जंगल, जमीन, स्वावलंबन, स्वाभिमान, शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त आणि संघटन, अतिक्रमणाच्या नावांवर आदिवासी समाजाला जमिनी आणि घरापासून बेदखल करण्याचं षडयंत्र महाराष्ट्र सरकारचं सुरू आहे. राजकीय आणि सामाजिक भागीदारी आणि नेतृत्व तसेच आदिवासी परंपरा, संस्कृती, बोलीभाषा इत्यादी विषयांवर मार्गदर्शन केले. विविध गावातील प्रधानांचा सपत्नीक साडी, टोपी, रुमाल देऊन गौरव करण्यात आला. परिवर्तन सभेमध्ये शाहू फुले आंबेडकर चळवळीचे समविचारी राजकीय नेते मंडळी, जीवाभावाचे सर्व जाती धर्माचे मित्रपरिवारासह विविध आदिवासी संघटनांनी सहभागी होत पाठिंबा दर्शवला. सांस्कृतिक कार्यक्रमात भाषण, नृत्य, आदिवासी गीते यांची सदाबहार मेजवानी आकर्षक होती. ह्या प्रसंगी माजी सभापती प्राध्यापक सुरेश देसले, सुनील चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे श्यामदादा सनेर, माजी नगराध्यक्षा बानुबाई भील, समद शेख, विक्की खाटीक, शैलेश सोनार, राजू देशमुख, राहुल माने, रवी जाधव, बिलाल बागवान, रईस बागवान, कल्लू पठाण यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थापक अध्यक्ष दीपकदादा अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, राजेश मालचे, करण सोनवणे जळगाव, प्रेमचंद सोनवणे साक्री, बाप्पू पठारे, श्रीराम मोरे, सुनील सोनवणे, अशोक मालचे, गणेश सोनवणे, जीभाऊ फुले, अजय मराठे, संजय मोरे, नानभाऊ सोनवणे, करण सोनवणे, जमन ठाकरे, राज साळवे, नानजी अहिरे, राहुल ठाकरे, राहुल सोनवणे, एकनाथ ठाकरे, दीपक अहिरे एरंडोल, राजू सोनवणे, बळीराम निकुम, अर्जुन सोनवणे, महेंद्र मालचे, रामभाऊ मालचे, श्यामा ठाकरे, कालू मोरे, किरण चित्ते, युवा नेते चंद्रदीप अहिरे, महिला प्रतिनिधी अनिता चव्हाण, भारती सोनवणे, मंगलबाई सोनवणे, हिराबाई अहिरे, सुरेखा सोनवणे इत्यादींसह आदिवासी समाज, भिल्ल समाज विकास मंच, भिल्ल सेना ग्रुप, टायगर ग्रुप, जोहार ग्रुप चे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन जिल्हा सचिव अशोक सोनवणे यांनी केले.
हा हॉल बी साक्षीदार आहे आणि मान्यवर बी साक्षीदार आहे. आपण अनेक वर्षापासून नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस निमित्त तेरा ऑगस्ट रोजी परिवर्तन सभा आपण आयोजित करीत असतो. खरं म्हणजे परिवर्तन सभामध्ये आपण अनेक वर्षापासून प्रबोधन झालं पाहिजे. आता आपण नऊ ऑगस्टला पाहिलं का लोक आपण नाचत राहतो, कुदत राहतो आणि घरी जाऊन मस्त आराम करतो, झोपतो. आणि त्याच गेल्या वर्षी लगेच त्याच नऊ ऑगस्टला उठतो आणि नाचत कुदत राहतो. परंतु आपल्या समाजाला शिक्षणाची गरज आहे. आपल्या समाजामध्ये अतिक्रमणाच्या नावावर ही जी सरकार आहे, आदिवासींना वनवासी म्हणण्याची जी परंपरा या सरकारने सुरू ठेवलेली आहे, म्हणून आपण आपल्या समाजामध्ये शिक्षण कसं निर्माण होईल, शिक्षण कसं आपल्या येणाऱ्या पिढीला देता येईल आणि येण्यावर होणारे अन्याय कसे आपल्याला थांबवता येतील. परंतु आपण अनेक वर्षापासून पासून आपली सुरू ठेवलेले प्रयत्न सुरू आहेत, पण आपण प्रयत्न करत राहू. कारण ही जी सरकार आहे आदिवासींना वनवासी म्हणणारी जी सुरुवात करणारी, याच्या पहिले आम्ही निषेध करतो. आताच आपण नऊ ऑगस्ट अख्ख्या जगात संयुक्त राष्ट्र संघाने घोषित केलेला आहे, ज्या ज्या देशात आदिवासी आहे, ज्या ज्या राज्यात आदिवासी आहे, ज्या ज्या जिल्ह्यात आदिवासी आहे, तिथं प्रशासनामार्फत आदिवासी दिवस साजरा केला गेला पाहिजे. परंतु तसं न होता उलट आम्हाला साजरा करावा लागतो. या महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने नऊ ऑगस्टच्या जागतिक आदिवासी दिवसानिमित्त एक शुभेच्छा, साध्या शुभेच्छा सुद्धा दिल्या नाही आदिवासी समाजाला. दुःखाची गोष्ट आहे. म्हणून आपण आपला गौरव, आपला सण आपणच साजरा केला पाहिजे. आणि आपल्याला जे जीवाभावाचे लोक आहेत, शाहू फुले आंबेडकरांना मानणारे जे लोक आहेत, हे लोकांना सोबत घेऊन आपण हा कार्यक्रम घेत राहतो. खरा म्हणजे आपण प्रधानाचे सत्कार केला. प्रधान म्हणजे आपला मालूम आहे ना, आपल्या भिल वस्तीस्म, आदिवासी वस्तीस्म प्रधान इतला महत्वाची गोष्ट आहे. तो घरपर्यंत त्याला संपर्क आहे. मयत वहिनी म्हणजे तो सर्वात पुढे आहे. आपला घर आनंद उत्सवाला सगाई राहिली म्हणजे तो पुढे आहे, लगीन राहिला म्हणजे तो पुढे आहे. म्हणून असा जे आपली संस्कृती परंपरा जो टिकाय ठेवणं सर प्रधान, असं प्रधानांचा आपण सत्कार करणं आणि आपण येणारा कर्म पोरातला शिक्षण दिसून संकल्प करणं आपण या सभानिमित्तातून का आपला येणारी पिढीला शिक्षण, व्यसनमुक्त, आपलं स्वतःला आरोग्य आपला कसा ठेवता येईल, आपण आदिवासी समाजाला संघटित कसा करता येईल याला पुरता सतत लढा आपण चालू ठेवायचं. म्हणून अनेक मान्यवरांना आज बोलला सर, बोलत राहणार सर आपण. आणि आपला शुभेच्छा देवाला श्यामकांतजी सनेर जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, मनावी मार्गदर्शन सत ते मनावी नेते सत आणि आपण सर्व त्याला परिचित सत, ते बी आठ येईल सत, ते बी आपल्याला शुभेच्छा देवाला येईल सत. अनेक मान्यवर आजी माजी सभापती अरुण दादा असेल, गोपाल दादा असेल, सुरेश दादा असेल, भीमराव बागले असतील, आमचे राज साळवे साहेब असतील, रोशन गावित असतील, राहुल पाटोळे असतील आणि अनेक आपल्या जीवाभावाचे लोक आपल्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आणि आपण कार्यक्रमाची सुरुवात करतो.
आणि आज तेरा ऑगस्ट यावेळेस जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण सर्वांनी अतिशय शिस्तप्रिय आणि सांस्कृतिक कार्यक्रम, इतर कार इतर कार्यक्रम असतील ते सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे शिंदखेडा शहरात आणि परिसरात साजरे केलेले आहेत. खरोखर ते कार्यक्रम खूप चांगले होते. आपण बघतो की आपण सर्व शिस्तबद्ध जीवन जगत असतो, परंतु काही कारणास्तव आपली प्रगती होत नाही. मग यामध्ये शिक्षण असेल, शिक्षणच हे माणसाला मोठं करू शकतं किंवा आमच्यासारखा अधिकारी बनू शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी आपलं जे जीवन जगत असताना नेहमी जे आपले मुलं असतील त्यांच्या शिक्षणाकडे सर्वांनी आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यांना कशा प्रकारे चांगल्या प्रकारे शिक्षण भेटेल. एक वेळेस आपल्याला आपली जेवणाची व्यवस्था झाली नाही तरी चालेल, परंतु आपल्या मुलांना कसं चांगल्या प्रकारे शिक्षण भेटेल आणि आपली मुलं चांगले शिक्षण घेऊन चांगल्या हुद्द्यावर किंवा एखादी नोकरी किंवा इतर व्यवसाय असतील त्या व्यवसायामध्ये आपली मुलं कसे पुढे जातील याबद्दल सर्वांनी.
आणि त्या दिन नाचणं कुदाणं आणि पुरा दिन निघिदास, पण आपण त्यांनापेक्षा वेगळं काही करानं. आणि म्हणून मी तेरा तारीखना दिन एक परिवर्तन सभा लियस आणि ती परिवर्तन सभा मा पुन्हा वरिष्ठना पूर्ण आपला समाजनी दिशा काय रावाले पाहिजे सर. त्या परिवर्तन सभामा आमना आदिवासी भाऊ वय, आमनी बहीण वय, आमना कष्ट करणारा आदिवासी भिल्ल असेल, त्याच्या वेदना काय, त्याच्या अडचणी काय, त्या संपूर्ण जाणून पुन्हा वरिष्ठना दिनना कार्यक्रम मनमा साचाडण्यासाठी आज ही परिवर्तन सभा लेल सर. मी दीपक भाऊला अभिनंदन करतो, अशोकने बी करतो, कारण आटे जितला सत्कार होईरंतात असा सत्कार मी राजकारणमा कोणताच व्यासपीठावर दखेल नाही सर, बरोबर सगळे, कारण जोरपातना सत्कार करा, ज्या ज्या लोके गाव वाईट असले मदत करतात, या असा भट्टा कार्यकर्तासना सत्कार करणारा नेता मी अजून बहुत दखेल नाही होता. त्या नेतानं नाव छे दीपक दादा भील. दीपक आहे रे, अशोक भाऊ आणि आमचा फुले असतील जिभाऊ या होता, तुम्ही बी राम रामले पटाचे.
भील समाज आपला इथला आणि मी सुद्धा भील आहे. मी नवापूर तालुक्याचा. नवापूर तालुक्यामध्ये असं थोडं शेती असेल किंवा शिक्षणामुळे असेल, थोडासा विकास थोडं झालेला आहे. परंतु माझं सांगण्याचा आज हेतू एवढाच आहे की बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की शिक्षण घ्या. शिक्षणाचा परिणाम काय असतो आज इथं बऱ्यापैकी आपले नेतृत्व करणारे लोक बसलेले आहे. मी भील स-, मी भील समाजाचा मी एक तरुण आज सेशन कोर्टात नंदुरबारला प्रॅक्टिस करतो, हे शिक्षणाचा परिणाम आहे. आणि आज आपण सरकारला प्रश्न करतो, आमचा अधिकार कुठे आहे, आमचा हक्क कुठे आहे, हा शिक्षणाचा परिणाम आहे. पिढ्यानपिढ्या शोषित आणि पीडित आणि वंचित आणि वेठबिगारीचं जीवन जगणारा आदिवासी समाज आज प्रश्न करतो, सत्ताधाऱ्यांना प्रश्न करतो, तहसीलदारला प्रश्न करतो, कलेक्टरला प्रश्न करतो, एस पी ला प्रश्न करतो. हे शिक्षणाचा परिणाम आहे. शिक्षण घ्या, शिक्षण घ्या हे थोडक्यात सांगायचं नाही, आपण इथं उदाहरणासहित सांगतो की शिक्षण खरंच आवश्यक आहे.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज आमच्या शिंदखेडा शहरातील आदिवासी बंधू भगिनी, आया बहिणी या सर्वांनीच या तेरा ऑगस्ट रोजी परिवर्तन रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना सर्वप्रथम शुभेच्छा व्यक्त करतो. आदिवासी याचा अर्थ अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आदिवासी म्हणजे आदी म्हणजे मूळ, खरा रहिवासी, खरा रहिवासी तो आदिवासी म्हणजे तुमच्या नावामध्ये, तुमच्या समाजाच्या जातीमध्ये या ठिकाणी आदिवासी म्हणजे या देशाचे जे काही मूळ नागरिक आहेत ते तुम्ही आहात, एवढं लक्षात घ्या. आणि तुमच्या जीवावरच आजपर्यंत हा काही महाराष्ट्र, हा काही देश आहे, हा या ठिकाणी उभा आहे. तुमच्यामधली जी एकनिष्ठता असते, तुमच्यामधला जो प्रामाणिकपणा असतो, तुमच्यामधला जो कष्टाळूपणा असतो, तो कष्टाळूपणा या ठिकाणी संपूर्ण जनतेला या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून आपण सर्वच लोकांनी आज एवढं मूळ वय वासी असल्यानंतर सुद्धा तुमच्या जीवनमानाकडे जर का पाहिलं तर आमच्यासारख्यांना सुद्धा या ठिकाणी वाईट वाटतं की आज सुद्धा तुमच्यासारख्या लोकांना घरकुलांसाठी, काही इतर गोष्टींसाठी शासनाकडे हात पसरावे लागतात, मोर्चे त्या ठिकाणी आयोजित करावे लागतात. वास्तविक पाहायला गेलं तर ही जी भूमी
नऊ ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त या ठिकाणी आदिवासी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. नऊ ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त आज शिंदखेडा शहरात तेरा तारखेला अतिशय उत्साहाच्या वातावरणात आदिवासी बांधवांच्या या रॅलीला भगवान एकलव्य, बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाजा नाईक या महापुरुषांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणाहून आज रॅली महारॅली निघत आहे आणि या रॅलीचं सर्व नियोजन भील विकास मंचचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष दीपक आहिरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज या प्रतिमा पूजनाला माजी सभापती सु सुरेश भाऊसाहेब यांच्या उपस्थितीत, सर्व सन्मान्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत तिथून रॅली निघून बिजासनी मंगल कार्यालयाला प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी आदिवासी बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती देऊन आपला समाजाविषयी, जनजागृतीविषयी समजून घेणे या ठिकाणी आणि आपल्या येणाऱ्या भावी पिढीला, आपल्या विद्यार्थ्यांना, पाल्यांना सुशिक्षित करून या ठिकाणी उच्चवर्गीय अधिकारी बनवणे या ठिकाणी अशा ठिकाणी मी माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.